जर तुम्ही सुद्धा तीच तीच वरणाची डाळ खाऊन थकले असाल तर ही अशा पद्धतीने डाळ बनवून खा, खूप छान लागते. त्यासाठी मी मुगाची डाळ घेतली आहे. एका त्यामध्ये पाणी टाकून ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला जेवढी डाळ हवी आहे तेवढे पाणी घालून त्यामध्ये एक छोटा चम्मच हळद घातली आहे व कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. त्यानंतर टोमॅटो घातले आहे. आता ही डाळ आपण गॅसवर गरम करत ठेवणार आहोत. या डाळीला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आपण पाहू शकता छान उकळी आलेली आहे. आता गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्या गरम केलेल्या तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची व लसूण घालून घ्यायचे आहे व चांगल्या प्रकारे ही फोडणी शिजवून घ्यायची आहे. या फोडणीमध्ये आपण जी डाळ गरम केलेली आहे तिला घालायची आहे. त्यानंतर या डाळीला उकळी येऊन द्यायची आहे. छान अशी उकळी आली की त्यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. ही मुगाची डाळ पूर्ण शिजेपर्यंत तिला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली मुगाची डाळ तयार आहे. हेच आपले मुगाच्या डाळीचे वरण. तुम्ही नक्की ट्राय करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.